टीबीवर मात करायची असेल तर सुरुवात आपल्या समुदायातूनच करावी लागेल. टीबी लवकर ओळखणं म्हणजे जीव वाचवणं. आशाताई, या मोहिमेत आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. टीबीची लक्षणं ओळखून स्क्रीनिंग करणं, टीबी संशयित व्यक्तीला योग्य सल्ला देणं, मोफत तपासणीसाठी आरोग्य केंद्रात घेऊन जाणं ही आपली महत्त्वाची जबाबदारी. लवकर निदान म्हणजे लवकर उपचार आणि रोग पसरण्याच्या मार्गाला विराम. प्रत्येक गावात, वस्तीत जाऊन टीबीबाबत जागरूकता वाढवणं, लोकांना योग्य माहिती देणं आणि प्रत्येक टीबी संशयित व्यक्तीपर्यंत सेवा पोहोचवणं, या कार्यात खऱ्या अर्थाने आशाताई म्हणजे आपल्या समुदायाच्या आरोग्य दूतच. सदैव समर्पित आणि टीबी निर्मूलनासाठी कटिबद्ध आशाताई. चला, समुदायामध्ये प्रभावीपणे टीबीसाठी स्क्रीनिंग करूया आणि टीबीला हद्दपार करूया.
टीबी हरेल, देश जिंकेल.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.